नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. आजचा जो विषय आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे, जे की बागायतदार आहेत, द्राक्ष बागायतदार असतील, डाळिंब उत्पादक असतील, केळी उत्पादक असतील, संत्री उत्पादक असतील, मोसंबी उत्पादक असतील, जे काही फळपिकांचं उत्पादन घेणारे शेतकरी आहेत आणि ज्यांना ट्रॅक्टरने फवारणी करावी लागते, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ब्लोअर आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांनी अगदी कान देऊन आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नोझल विषयी माहिती जाणून घेणार आहोत, जे की आपल्याला दैनंदिन आपल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहे. हे नोझल अतिशय महत्वाचं आहे. तर हे नोझल कोणतं आहे? तर हे नोझल आहे ATR nozzle. ATR नोझलचा वापर आपल्याला द्राक्ष शेतीमध्ये, डाळिंब शेतीमध्ये, आपल्या इतर आंबा उत्पादक जर असाल तर आपल्याला फवारणीसाठी हे नोझल अतिशय गरजेचं आहे. या नोझलची इत्थंभूत किंमतीसह संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ATR नोझलचा वापर हा ट्रॅक्टरच्या ब्लोअरला केला जातो. ब्लोअरला अटॅच हे ट्रॅक्टरचा एक भाग आहे, ब्लोअरचा हा एक भाग आहे जो की आपल्याला फवारणीसाठी मदत करत असतो. आता हे ATR nozzle नेमकं कसं काम करतं त्यावरती आता आपण पाहूया. ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांचा विश्वासू साथीदार आहे, जे की अनेक कामामध्ये आपल्याला बैल उपयोगी, जसं बैल आपल्याला पूर्वीच्या काळामध्ये मदत करायचा, आज रोजी आधुनिक तंत्रज्ञानाने त्याची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे. या ट्रॅक्टरला ब्लोअर असतं आणि या ब्लोअरला असतो, याच ट्रॅक्टरला PTO चलित ब्लोअर उच्च हवेचा दाब आणि वेग तयार करते, ज्यामुळे मोठ्या क्षेत्रावर कमी वेळात फवारणी शक्य होते. पण यात सर्वात महत्वाची भूमिका आहे ती ATR नोझलची, जे की तुम्हाला फवारणीसाठी तुमचा अतिशय जबरदस्त साथीदार असणार आहे. ATR nozzle हे खास डिझाईन केलेले नोझल आहे, जे सिरॅमिक पासून बनवले जाते किंवा उच्च दर्जाच्या प्लास्टिक पासून बनवले जाते. हे नोझल 20 ते 40 बार दाबाने बारीक धुके तयार करते, अगदी बारीक तुषार तयार करते. यामुळे कीटकनाशके, बुरशीनाशके किंवा विद्राव्य खते पिकावर एक समान पसरतात आणि औषधांचा जो अपव्यय आहे, जास्तीचे औषध आपल्याला लागणार होती ती वाचणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला फवारणीसाठी एकरी 400 लिटर पाणी लागत असेल तर ATR ने तुम्ही 200 ते 250 लिटर एवढ्या पाण्यामध्ये संपूर्ण द्राक्ष बाग फवारून काढू शकता, डाळिंब बाग फवारून काढू शकता. आंब्यासाठी देखील हे अतिशय महत्त्वपूर्ण, लहान आकाराचे, लहान उंचीचे आंबे असतील तर या ठिकाणी तुम्हाला याचा निश्चितच फायदा होणार आहे. ATR नोझलचा खास फायदा म्हणजे त्याची बारीक फवारणी. ही फवारणी द्राक्ष, डाळिंब, संत्री यासारख्या दाट पिकांच्या पानांमध्ये खोलवर पोहोचते. यामुळे कीटक आणि रोगांचा नायनाट करणे सोपे होते. शिवाय हे नोझल ट्रॅक्टरच्या ब्लोअरशी पूर्णपणे सुसंगत आहे, ज्यामुळे तुम्हाला जलद आणि प्रभावी अशी फवारणी करणं लवकर सोपं जाणार आहे, सहज जाणार आहे.
ATR nozzle बसवणे देखील अगदी सोपेच आहे. फक्त ब्लोअरच्या आउटलेटवर फिक्स करा आणि प्रेशर सेट करा. हे सिरॅमिक टिप्स सिरॅमिक्स या पासून बनवले असल्यामुळे टिकाऊ आणि गंजरोधक आहे. याचा फवारणी पॅटर्न हॅलो कोन किंवा फाईन मिस्ट असतो, ज्यामुळे औषधाचा प्रत्येक थेंब योग्य ठिकाणी पोहोचतो. हे नोझल दीर्घकाळ टिकते आणि कठीण पाण्याचा वापर करतानाही खराब होत नाही. मित्रांनो, आपण अनेक औषधं फवारतो, यामध्ये पावडरयुक्त औषध असतात, सल्फरयुक्त असतं किंवा चिनी मातीचा ज्या औषधामध्ये उपयोग केला असतो ती अतिशय जड मातीयुक्त औषधं असतात, जे की M45 आहे, ब्ल्यू कॉपर आहे, ही पावडरयुक्त औषधं. यामुळे अनेक नोझल खराब होण्याची शक्यता असते, परंतु या नोझलवरती याचा इफेक्ट होत नाही, म्हणून आपण हे नोझल फवारण्यासाठी वापरणं गरजेचं आहे. आता बोलूया या नोझलच्या किमतीबद्दल. हा खूप शेतकऱ्यांना प्रश्न असतो, ही नोझल आता मी एवढं मोठं मोठं बोललं तर आता याची किंमत काय असणार आहे? ह्या बाबाने सांगितलं आता हे घ्यायला पाहिजे, तर मग आता हे आपल्या बजेटमध्ये बसणार आहे का? तर निश्चितच बसणार आहे, याबद्दल चिंता करू नका. ATR नोझलची किंमत त्याच्या प्रकार आणि ब्रँडनुसार बदलते, जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जे आपल्या कृषी सेवा केंद्राशी संलग्न असलेल्या दुकानांमध्ये जे की हार्डवेअर असतात शेती संलग्न, यामध्ये तुम्हाला निश्चितच हे उपलब्ध होणार आहे. सर्वसाधारणपणे एक नोझलची किंमत 150 ते 500 रुपये आहे. जर तुम्ही 5 ते 10 नोझलचा सेट घेतला, बघा मित्रांनो, ब्लोअरला साधारण 6 ते 10 एवढ्यापर्यंत तुमच्या ब्लोअरला नोझल असतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला ATR बसवणं गरजेचं असतं, तर तो तुम्हाला 1000 ते 3000 रुपयापर्यंत सेट मिळतो, जे की <clears throat> tractor ब्लोअरची किंमत मॉडेलनुसार 50,000 ते 1.5 लाख रुपये असू शकते. आता ह्या ब्लोअरची किंमत हे तुम्ही स्थानिक डीलर किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून देखील खरेदी करू शकता. हे कोणत्याही ब्लोअरला तुम्हाला बसवता येईल. तुमच्याकडे 50,000चा ब्लोअर आहे, 70,000चा ब्लोअर आहे, 2 लाखाचा किंवा तुमच्याकडे मित्र मशीन 6 लाखाची का असेना, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऍडजस्ट करून हे बसवता येणार आहे. यामध्ये काही टेक्निक नाहीये. हे बसवणं अगदी साधं सोपं आहे. तुम्ही कशाही स्वरूपाने ऍडजस्ट करून याला कोणत्याही ब्लोअरला बसवू शकता. अतिशय महत्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली आहे. मित्रांनो, या नोझलचे काही फायदे आहेत जे की आपण पाहूया कमी वेळामध्ये. या नोझलमुळे तुम्हाला कमी औषधात जास्त क्षेत्र कव्हर करता येते, वेळ आणि पैसा वाचतो आणि पिकांचे संरक्षणही उत्तम होते. परिणामी तुमचे उत्पन्न वाढते. प्रत्येक वापरानंतर नोझल स्वच्छ करायला विसरू नका, म्हणजे जास्त काळ ह्याची टिकवण राहील, हा जास्त काळ आपल्याला मदत करेल. तर मित्रांनो, आज सांगितलेली ATR nozzle आणि ट्रॅक्टरच्या ब्लोअर संदर्भातील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या फार्मिंगो क्रॉप केअर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी तुमचे खूप खूप आभार. आपण जे आमचं द्राक्ष छाटणीचं, एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे त्यासाठी प्रचंड प्रेम आपण आम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिलेलं आहे. प्रत्येक जण आम्हाला आमच्या शेड्यूलच्या प्रियतेबद्दल, आमच्या शेड्यूलची अतिशय तुमच्या हातामध्ये पडल्या पडल्या शेतकऱ्यांचे असे जे आम्हाला प्रतिसाद आलेला आहे, जी प्रतिक्रिया त्यांची आहे, अतिशय धन्य झालो आम्ही. कारण की हे शेड्यूल आम्ही खूप मेहनतीने बनवलेलं होतं, त्याचं कुठेतरी चीज किंवा त्याचं फळ आम्हाला भेटत आहे. मित्रांनो, अजूनही आपण आपल्या या एप्रिल छाटणीच्या 999 रुपयाचं पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापनाचं शेड्यूल खरेदी केलं नसेल तर लगेच चेकआउट करा, खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करा किंवा फोन करा आणि लगेच शेड्यूलची खरेदी करा. धन्यवाद.